नमस्कार, मी गौरी कुबेर. ऐकूयात सकाळचं पॉडकास्ट सकाळच्या बातम्या. अयोध्येतल्या राम मंदिरात रामललाच्या मूर्तीची येत्या 22 जानेवारीला प्राणप्रतिष्ठा होणार आहे. तत्पूर्वी मूर्ती गर्भगृहात स्थापित करण्यात आलेली असून शुक्रवारी पहिल्यांदाच रामललाचं पहिलं मुखदर्शन पार पडलं. तसंच क्रिकेटच्या अंडर 19 वर्ल्ड कपला शुक्रवारपासून सुरुवात झाली असून आज भारताचा पहिला सामना बांगलादेश सोबत रंगणार आहे. तर मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे मुंबईत उपोषणासाठी ठाम आहेत, पण मुख्यमंत्र्यांनी त्यांना पुन्हा एकदा थांबवण्याचं आवाहन केलंय. ही आजची चर्चेतली बातमी आपण पॉडकास्टमधनं ऐकूयात. तर श्रोत्यांनो, पॉडकास्टला सुरुवात करूयात चांद्रयान 3च्या एका खास बातमीपासून. चांद्रयान 3 चंद्रावर पोचून 5 महिने झालेत, पण आता एक खास बातमी समोर आली आहे. अमेरिकन अंतराळ संशोधन संस्था नासानं चंद्रावरल्या विक्रम लँडरशी संपर्क साधलाय. नासाची ही कृती अंतराळ संशोधनाच्या दृष्टीनं अत्यंत महत्वाची ठरू शकते. नासाच्या एका यानानं विक्रम लँडरला एक संदेश पाठवलाय. नासाच्या म्हणण्यानुसार चंद्राच्या पृष्ठभागावर परिभ्रमण करत असलेलं नासाचं अंतराळ यान आणि विक्रम लँडर यांच्या दरम्यान एक लेझर बीम प्रसारित करण्यात आलाय. विशेष म्हणजे तो परावर्तितही झालाय. या प्रयोगाच्या यशामुळं चंद्राच्या पृष्ठभागावरल्या लक्ष्यांचा अचूक शोध घेण्याचा मार्ग मोकळा झाल्याचं नासानं म्हटलंय. नासानं एका निवेदनात असं म्हटलंय की 12 डिसेंबर 2023 रोजी दुपारी 3 वाजता नासाच्या लुनार रिकॉन ऑर्बिटर म्हणजेच LROनं आपलं लॅटरल अल्टिमीटर हे उपकरण विक्रमच्या दिशेनं निर्देशित केलं. जेव्हा LROनं लेझर पल्स त्याच्या दिशेनं प्रसारित केलं तेव्हा लँडर LRO पासनं 100 किलोमीटर अंतरावर चंद्राच्या दक्षिण ध्रुवावरल्या मँगनीज क्रेटर जवळ होता. जेव्हा ऑर्बिटरनं विक्रममधल्या छोट्या रिफ्लेक्टरमधनं परत आलेला प्रकाश रेकॉर्ड केला तेव्हा नासाच्या शास्त्रज्ञांना माहिती झालं की त्यांचं तंत्रज्ञान काम करतंय. इस्रोनं सुद्धा या घटनेबाबत सांगितलंय आणि म्हटलंय की LROनं चंद्रावर फिड्युशियल पॉइंट म्हणून काम करण्यास सुरुवात केली आहे. रिफ्लेक्टर बनवणाऱ्या नासाच्या टीमचे प्रमुख जियाओली सन म्हणाले आहेत की या यशामुळे चंद्राच्या पृष्ठभागावर लक्ष्य शोधण्याच्या नव्या शैलीचा रस्ता खुला झालाय. लेझरद्वारे पृथ्वीवरल्या उपग्रहांचा मागोवा घेणं सामान्य आहे, परंतु त्या तंत्रज्ञानाचा वापर करून अंतराळातून पृष्ठभागावर वाहन शोधणं खूपच खास आहे. त्यामुळं चंद्रावर सुरक्षित लँडिंगचा मार्ग मोकळा होऊ शकतोय. नासाच्या म्हणण्यानुसार या तंत्रज्ञानाचा भविष्यात अनेक प्रकारे वापर केला जाऊ शकतो. अंतराळवीरांना मार्गदर्शन करण्यापासून ते तळाजवळ यानाचं स्वचालित लँडिंग करणं असे अनेक उपाय यामध्ये शक्य आहेत.
यानंतर ऐकूयात माकडाच्या यशस्वी क्लोनिंग बाबतची एक बातमी. चीनच्या वैज्ञानिकांनी एक मोठी घोषणा केली आहे. माकडाचं यशस्वी क्लोनिंग केल्याबद्दल त्यांनी दावा केलाय. क्लोनिंगच्या माध्यमातून तयार करण्यात आलेलं हे माकड आता 2 वर्षांचं झालंय. त्याचं नाव त्यांनी रेट्रो असं ठेवलंय. 1996 साली काही वैज्ञानिकांनी पहिल्यांदाच एका प्राण्याचा यशस्वी क्लोन तयार केला होता. यामध्ये डॉली नावाच्या एका बकरीचा क्लोन त्यांनी बनवला होता आणि यासाठी सोमॅटिक सेल न्यूक्लिअर ट्रान्सफर या टेक्निकचा वापर करण्यात आला होता. आणि याच टेक्निकमध्ये थोडाफार बदल करून आता चीनच्या वैज्ञानिकांनी रेट्रो माकडाचा क्लोन बनवलाय. 1996 नंतर जगभरातल्या वैज्ञानिकांनी सुमारे 20हून अधिक जनावरांचं क्लोनिंग केलेलं आहे. अगदी भारतात सुद्धा 2009 साली एका म्हशीचं क्लोनिंग करण्यात आलं होतं. त्यात वैज्ञानिकांना यशही मिळालं होतं. मात्र माकडाचं यशस्वी क्लोनिंग करण्याची ही पहिलीच वेळ आहे. नेचर या नियतकालिकात याबाबत रिपोर्ट प्रसिद्ध झालाय. वैज्ञानिकांनी दिलेल्या माहितीनुसार या तंत्रज्ञानामुळे प्रायमेट या प्रवर्गातल्या प्राण्यांचं क्लोनिंग करणं शक्य होणार आहे. क्लोनिंग करून तयार केलेल्या माकडांचा औषधाच्या चाचणीसाठी उपयोग करता येऊ शकतो, असं मत चायनीज अकॅडमी ऑफ सायन्समधल्या न्यूरो सायन्स विभागाचे संचालक मुपेंग पू यांनी व्यक्त केलंय. यापूर्वी 2018 साली चीनमधल्या वैज्ञानिकांनी एका मेकॉसिस माकडाचं क्लोनिंग करण्याचा प्रयत्न केला होता. यामध्ये हुआ हुआ आणि जोंग जोंग या 2 जुळ्या माकडांचा जन्म झाला होता. यासाठी SCNT या जुन्या टेक्निकचा वापर करण्यात आला होता. या प्रयोगाच्या वेळी वैज्ञानिकांनी 109 क्लोन्ड एम्ब्रियोज बनवले होते आणि त्यापैकी 21 सरोगेट माकडांमध्ये इम्प्लांट केले होते. यापैकी केवळ 6च माकडं प्रेग्नंट झाली आणि त्यातूनही केवळ 2च माकडांचा जन्म झाला. यानंतर वैज्ञानिकांनी SCNT टेक्निकमधल्या त्रुटींचा अभ्यास सुरू केला. या टेक्निकमध्ये सुधारणा करून प्लासेंटा बनवण्याच्या पेशींमध्येच बदल केला. ट्रान्सफोब्लास्ट या नावाच्या पेशी एका हेल्दी माकडाच्या शरीरातनं घेण्यात आल्या आणि या पेशी भ्रूणाच्या विकासासाठी आवश्यक पोषक तत्व पुरवू लागल्या. त्यामुळे भ्रूणाला ऑक्सिजन आणि इतर गरजेचे घटक मिळाले. या टेक्निकमध्ये सुधारणा केल्यामुळे एम्ब्रियोजना नैसर्गिक प्लासेंटा विकसित करण्यास मदत मिळाली, अशी माहिती झेन लिऊ या वैज्ञानिकानं दिली आहे. लिऊ हे चायनीज अकॅडमी ऑफ सायन्स इथं न्यूरो सायंटिस्ट आहेत. नेचर या जर्नलमध्ये याबाबत रिसर्च प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. या शोधाबाबत जगभरातनं विविध प्रतिक्रिया येत आहेत. Spanish National Centre for Biotechnology या ठिकाणी कार्यरत असणारे लुईस मॉन्टलिऊ यांनी या प्रयोगातल्या नैतिकतेबाबत प्रश्न उपस्थित केलाय. ते म्हणाले आहेत की या प्रयोगात 113 भ्रूणांपैकी केवळ एकच जिवंत राहिलंय आणि एवढं मोठं झालंय, म्हणजेच याचा सक्सेस रेट हा 1% कमी आहे. लुईस हे चीनमधल्या संशोधनाचा भाग नव्हते.
अजून माकडाच्या एकाच प्रजातीचं क्लोनिंग झालेलं आहे. माणसाचं क्लोनिंग करण्यापूर्वी आपल्याला माकडांच्या आणखी प्रजातींचं क्लोनिंग करण्याची गरज आहे. अर्थात माणसाचं क्लोनिंग हे गरजेचंच नाहीये, तसंच ते अनैतिक सुद्धा आहे आणि याचा प्रयत्न करणं सुद्धा खूप अवघड असणार आहे, असं मत लुईस यांनी व्यक्त केलंय. अयोध्येत विराजमान होणाऱ्या रामलल्लाच्या मूर्तीचं प्रथम मुखदर्शन झालंय. ऐकूयात त्याबद्दलची बातमी. अयोध्येतल्या राम मंदिरात रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आलेली आहे. या मूर्तीचं पहिलं मुखदर्शन झालंय. काळ्या पाषाणात घडवलेल्या मूर्तीचे हे फोटो माध्यमांमध्ये प्रसिद्ध करण्यात आले आहेत. मैसूरचे शिल्पकार अरुण योगीराज यांनी ही मूर्ती घडवली असून 22 जानेवारीला याची पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या प्रमुख उपस्थितीत प्राणप्रतिष्ठा होणार आहे. राम जन्मभूमी ट्रस्टचे सरचिटणीस चंपतराय यांनी सांगितलंय की रामलल्लाच्या 3 मूर्ती आहेत, त्यापैकी या मूर्तीची गर्भगृहात प्राणप्रतिष्ठा होणार आहे, तर उर्वरित 2 मूर्ती मंदिराच्या पहिल्या आणि दुसऱ्या मजल्यावर ठेवण्यात येणार आहेत. मंदिराचा पहिला मजला तयार झाला की लगेच दुसऱ्या मूर्तीची विधिवत पूजा करून प्रतिष्ठापना करण्यात येईल. त्यानंतर शेवटच्याही मजल्यावर तिसरी मूर्ती स्थापित केली जाईल. ज्या मूर्तीची 22 जानेवारी रोजी प्राणप्रतिष्ठा होणार आहे त्या मूर्तीचं पूर्ण छायाचित्र आता समोर आलंय. काळ्या पाषाणातली ही मूर्ती अत्यंत सुंदर आहे. या रामलल्लाच्या चेहऱ्यावर गोड हास्य आहे, त्याच्या भाळी टिळा लावलेला आहे. रामलल्लाच्या तीनही मूर्ती मुंबईतल्या प्रसिद्ध कलाकार वासुदेव कामत यांच्या रेखाटनावर आधारित आहे. त्यांनी रामजन्मभूमी ट्रस्टला रामलल्लाचं पेन्सिल स्केच सादर केलं होतं आणि त्यावरच आधारित या मूर्ती घडवण्यात आलेल्या आहेत. श्रोत्यांनो, ऐकूयात उर्वरित बातम्यांचा वेगवान आढावा. बिल्किस बानो सामूहिक बलात्कार आणि कुटुंबाच्या हत्याकांड प्रकरणातल्या 11 दोषींची शिक्षा माफ करत गुजरात सरकारनं त्यांची सुटका केली होती. पण सुप्रीम कोर्टानं मात्र त्यांना दिलेली शिक्षेची माफी रद्द केली आहे आणि त्यांना पुन्हा तुरुंगात जाण्याचे आदेश दिले आहेत. या दोषींपैकी 9 जणांनी सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करत आपली प्रकृती अस्वस्थ तसंच घरगुती कारणं सांगून आत्मसमर्पणासाठी वेळ मागितला होता. पण सुप्रीम कोर्टानं त्यांची ही विनंती धुडकावून लावली आहे आणि सर्व दोषींना 21 जानेवारीपर्यंत आत्मसमर्पणाची डेडलाईन दिली आहे. भाजप खासदारानं पंतप्रधान मोदींची तुलना शंकराचार्यांशी केल्याची बातमी आता ऐकूयात.
अयोध्येतल्या राम मंदिरात 22 जानेवारी रोजी रामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. पण हा कार्यक्रम चुकीच्या पद्धतीनं होत असल्याचा ठपका ठेवत चारही पीठाच्या शंकराचार्यांनी या कार्यक्रमावर बहिष्कार टाकलाय. या पार्श्वभूमीवर भाजप खासदार निशिकांत दुबे यांनी चक्क पंतप्रधान नरेंद्र मोदींचीच तुलना शंकराचार्यांशी केली आहे. दुबेंनी म्हटलंय की जेव्हा कर्म हेच प्रमुख होतं तेव्हा शंकराचार्यांची पद्धत होती, पण आताची परिस्थितीच वेगळी आहे. आता शंकराचार्यांना कोणत्या आधारावर इतका सन्मान मिळतो? शंकराचार्य परंपरेचा आम्ही सन्मान करतो, पण माननीय पंतप्रधान मोदी सुद्धा शंकराचार्यांप्रमाणेच एकटे राहतात, समाजासाठी जीवन घालवतायत. पंतप्रधान देखील तसेच आहेत. ज्या पद्धतीनं या प्राणप्रतिष्ठा विधीसाठी 11 दिवस उपवास केला पाहिजे तसाच ते करतायत. 17 ते 18 दिवस ते पलंगावर झोपणार नाहीयेत आणि त्यांनी जमिनीवरच झोपण्याचा निर्णय घेतलाय. एखाद्या तपस्वीचं जीवन सुद्धा असंच असतं, असंही खासदार दुबे यांनी म्हटलंय. श्रोत्यांनो, आता मोदींबाबत महत्त्वाचं भाकीत करणाऱ्या हॉलिवूड अभिनेत्रीची एक खास बातमी ऐकूयात. आफ्रिकन अमेरिकन वंशाची हॉलिवूड अभिनेत्री आणि गायिका मेरी मिलबन हिनं अनेकदा भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदींचं कौतुक केलंय आणि आता तर तिने एक अशी भविष्यवाणी केली आहे की ज्यामुळे तुमच्याही भुवया उंचावतील. मोदी हे अमेरिका आणि भारतातल्या संबंधांसाठी सर्वोत्तम नेते आहेत असं मिलबननं म्हटलंय. PTIला दिलेल्या एका मुलाखतीत ती म्हणाली आहे की अमेरिकेतल्या अनेक लोकांनी मोदी पुन्हा निवडून यावेत यावर विश्वास ठेवलाय. त्यानुसार ते मे महिन्यात निवडणूक नक्कीच जिंकतील. माझा विश्वास आहे की अनेकांना पुन्हा एकदा मोदींना पंतप्रधान झालेलं पाहायचंय, कारण ते भारतासाठी सर्वोत्तम नेते आहेत. मिलबन पुढे म्हणाली की भारतीयांना हे माहिती आहे की मी पंतप्रधानांची मोठी समर्थक आहे आणि ते भारताचे सर्वोत्तम नेते आहेत. आता प्रत्येक नागरिकानं आपल्या देशासाठी पुढे आलं पाहिजे. त्यामुळे या निवडणुकीत प्रत्येक भारतीय मोदींनाच मोठ्या मतांनी निवडून देईल अशी मला आशा आहे. आता क्रिकेटच्या अंडर 19 वर्ल्ड कपची बातमी ऐकूयात. क्रिकेटच्या 19 वर्षाखालल्या वर्ल्ड कप स्पर्धेची 19 जानेवारीपासून सुरुवात झाली आहे. यंदा हा वर्ल्ड कप श्रीलंका इथं होणार होता, मात्र ऐनवेळी याचं यजमानपद हे दक्षिण आफ्रिकेकडे सोपवण्यात आलं. भारतीय संघ उदय सहारनच्या नेतृत्वाखाली खेळणार असून आजच या खेळाचा पहिला सामना पार पडणार आहे. भारतासमोर बांगलादेशचं आव्हान असणार आहे. सन 2002, 2008, 2012, 18 आणि 2022 मध्ये भारतीय संघानं 19 वर्षाखालील वर्ल्ड कपचं विजेतेपद पटकावलेलं आहे.
यंदा पुन्हा एकदा भारतीय संघ विजेतेपदासाठी सज्ज झालेला आहे. यंदाच्या स्पर्धेत 4 ग्रुप्स असून प्रत्येक ग्रुपमधले पहिले 3 संघ हे सुपर 6 मध्ये पोहोचणार आहेत. सुपर 6 फेरी ही 30 जानेवारीपासून सुरू होईल. पहिली सेमीफायनल ही 6 फेब्रुवारीला तर दुसरी सेमीफायनल 8 फेब्रुवारीला होणार आहे. अंतिम सामना 11 फेब्रुवारी रोजी होणार आहे. तर भारतीय संघ हा ग्रुप अ मध्ये समाविष्ट आहे. भारतासोबतच या ग्रुपमध्ये बांगलादेश, आयर्लंड आणि अमेरिका या संघांचा समावेश आहे. भारतीय संघाचा पहिला सामना हा बांगलादेश सोबत 20 जानेवारीला तर दुसरा सामना 25 जानेवारीला आयर्लंड सोबत होणार आहे आणि ग्रुप स्टेजमधला शेवटचा सामना हा 28 जानेवारीला अमेरिकेविरुद्ध होणार आहे. श्रोत्यांनो, आता ऐकूयात चर्चेतली बातमी. मराठा आरक्षणासाठी शनिवारपासनं मनोज जरांगेंचा मुंबईच्या दिशेनं पायी मोर्चा निघणार आहे. 26 जानेवारीला मुंबईत दाखल झाल्यानंतर ते आझाद मैदानात उपोषणासाठी बसणार आहेत. पण कोट्यवधी लोक मुंबईकडे कूच करणार असल्यामुळं त्यांच्या व्यवस्थापनाची चिंता आता सरकारला सतावतीये. यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जरांगेंना मोर्चा टाळण्याचं आवाहन केलंय.
54 लाख नोंदी ज्या मिळाल्या त्या सगळ्या मराठ्यांच्या बांधवांना, त्या लेकरांना ते पहिले प्रमाणपत्र द्या, त्यांचं कल्याण होणार आहे. एवढा मोठा तोडगा काढायचा, राज्य लेवलचं आंदोलन आहे, कुठं फोनावरून कुठं व्हॉट्सअपवर खेळून असले मुद्दे मिटत असतात का? नाही, याच्यात मुख्यमंत्री साहेबांना, देवेंद्र फडणवीस साहेबांना जाणीवपूर्वक लक्ष घातलं पाहिजे. ही मराठ्यांची फसवणूक आहे आणि मी मराठ्यांची फसवणूक नाही होऊ देत, मी मराठ्यांची फसवणूक होऊ देणार नाही. नुसता जर तो कागद घेतला असता, मी जर म्हणलं असतो झाली मागणी मानतात, समाजाचं उद्या वाटलं होत होतं. खरी मरमर ही उपोषण सोडायला आलेले ते 6-7 मंत्री कुठे आहेत? ते कुठे आहेत? त्यांची जबाबदारी. फसवायला आले का मराठ्याला? मग नुसते ते जे 5-7 जण आले होते ते मराठ्यांना फसवायला आले का?
बच्चू कडू आणि आमचे प्रतिनिधी तिथं त्यांना भेटायला गेलेले आहेत. फेब्रुवारीमध्ये अधिवेशन घेऊन आम्ही कायदा करणार आहोत. मराठा समाजाला आरक्षण टिकणारं देणार आहोत. ओबीसीला धक्का न लावता, इतर समाजाला धक्का न लावता आम्ही मराठाचं आरक्षण देतोय, हे शब्द आम्ही दिलेला आहे आणि क्युरेटिव्ह पिटिशनचं काम चालू आहे. त्यामुळे जरांगे पाटील यांना माझं आव्हान आहे, विनंती आहे की शेवटी सरकार सकारात्मक असताना आंदोलन च्या पावित्र्यात जाणं, मला वाटतं त्यांनी पण एक सामंजस्याची भूमिका घेतली पाहिजे. आंदोलन मला वाटतं टाळलं पाहिजे.
सकारात्मक होते म्हणूनच इथून मागे वेळ दिला ना. आता सकारात्मक आणि अंमलबजावणीत लय फरक आहे, कारण वेळ किती द्यायचा याला सुद्धा काही मर्यादा आहेत ना. समाजाने त्यांच्या शब्दाचा मान सन्मान केलेला आहे ना. शिंदे साहेबांचा शब्द मराठ्यांनी कधीच खाली नाही पडून दिला. खरा दोष याच्यात जे मंत्री उपोषण सोडायला आले ते कुठे गेले? त्यांची जबाबदारी होती ना हा प्रश्न मार्गी काढायची.
राज्य सरकार मराठा आरक्षणाच्या संदर्भात पूर्णपणे कमिटेड आहे. स्वतः मुख्यमंत्र्यांनी आपल्या अधिवेशनामध्ये घोषणा केलेली आहे की आम्ही फेब्रुवारीमध्ये या संदर्भातला सकारात्मक निर्णय घेणार आहोत. त्यामुळे मला असं वाटतं की सगळ्यांनी संयम ठेवला पाहिजे आणि मुख्यमंत्र्यांना ही संधी दिली पाहिजे.
श्रोत्यांनो, हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला नक्की कळवा आणि त्याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. स्क्रिप्ट अँड रिसर्च अमित उजागरे. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲपवर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲपवर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.